हा आहे अस्सल दम, तोही एकदम जबरदस्त. अशा प्रकारे बिर्याणीला सिक्रेट असा डबल दम दिल्यामुळे तसेच नेहमीपेक्षा जास्त ग्रेव्हीची बिर्याणी केल्यामुळे बिर्याणीला छानसा फ्लेवर येतो. बिर्याणी खूपच खमंग व स्वादिष्ट होते, तसेच तिला खूपच आगळी वेगळी लज्जतदार अशी चव येते.
नमस्कार, मी सुलोचना Chetan S Nalavade या फॅमिली यूट्यूब चॅनेलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण पाहूया सिक्रेट अशी जास्त ग्रेव्हीची आणि सिक्रेट असा दोन वेळा दम दिलेली चिकन दम बिर्याणीची रेसिपी. या बिर्याणीमध्ये ग्रेव्हीसाठी मी कांदा व टोमॅटोचा जास्त वापर केला आहे. तसेच घरीच देता यावा असा सोप्या पद्धतीने बिर्याणीला स्पेशल असा दम देखील दिलेला आहे. घरामध्ये मित्रमैत्रिणीची छोटीशी पार्टी आयोजित केली असून चार किलोची साधारण तीस लोकांना पुरेल अशी घरगुती dum biryani केली आहे. ही बिर्याणी करण्यास कुटुंबातील सदस्यांनी व मैत्रिणींनी मला मदत देखील केली आहे. आज आपण तीच रेसिपी पाहणार आहोत. तुम्हाला ही आवड असेल तर अशी बिर्याणी मित्रमैत्रिणीसोबत, नातेवाईकांसोबत एखाद्या छोट्याशा कार्यक्रमात एक वेळेस अवश्य ट्राय करून बघा. अशी घरगुती dum biryani खाल तर नक्कीच हॉटेलची चव विसराल. फक्त त्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा लागेल आणि एक वेळ ही रेसिपी तुम्हाला करून बघावी लागेल.
चला तर पाहूया चिकन डबल दम बिर्याणीची रेसिपी. रेसिपीसाठी लागणारे साहित्य: चिकन चार किलो, बासमती राईस चार किलो, कांदे तीस ते पस्तीस मध्यम आकाराचे साधारण पाच किलो, टोमॅटो वीस ते पंचवीस साधारण अडीच किलो, दही आठशे ग्राम, तेल दोनशे एम एल, साजूक तूप शंभर एम एल, हिरवी मिरची वीस ते पंचवीस, आलं लसूण पेस्ट एक वाटी, बारीक चिरलेली कोथिंबीर दोन वाटी, पुदिना एक वाटी, हळद तीन चमचे, लाल तिखट तीन ते चार चमचे किंवा तुमच्या आवडीनुसार, लिंबू अर्धा, फूड कलर. तुम्हाला फूड कलरचा वापर करायचा नसेल तर दुधात केसर मिक्स करून ते पाणी कलरसाठी वापरू शकता. चिकन मॅरिनेट करण्यासाठी बिर्याणी मसाला चारशे ग्राम, चवीपुरते मीठ, खडा मसाला, तेजपत्ता दहा ते बारा पाने, दालचिनी सहा मोठे तुकडे, मसाला वेलची आठ, हिरवी वेलची तीस, चक्री फूल सात, लवंगा तीस, शहाजिरे आठ चमचे. बिर्याणीसाठी अशा प्रकारे चिकनचे मोठे पीस घ्या. चिकन स्वच्छ धुवून घ्या. चार किलो चिकनमध्ये आठशे ग्राम दही मिक्स करा. कॉटनच्या स्वच्छ कपड्याच्या साहाय्याने दह्यामधील पाणी मी काढून घेतले आहे. तसेच वारणाच्या दह्यामध्ये आंबटपणा कमी असल्यामुळे मी वारणाचे दही घेतले आहे. दही चांगले मिक्स केल्यानंतर चिकन मॅरिनेट करण्यासाठी चारशे ग्राम chicken biryani मसाला मिक्स करा. चिकन मॅरिनेट करण्यासाठी लागणारा मसाला तुम्ही मार्केटमधून आणू शकता किंवा तुम्हाला वेळ असेल तर तो मसाला घरी देखील बनवू शकता. चिकन मॅरिनेट करण्यासाठीचा मसाला घरीच कसा बनवायचा याची रेसिपी मी चॅनेलमध्ये टाकली आहे. ती रेसिपी पाहून तुम्ही मसाला घरी बनवू शकता. बिर्याणी मसाला चिकनमध्ये चांगला मिक्स करून त्यावर झाकण ठेवून कमीत कमी चार तास ते जास्तीत जास्त दहा तास चिकन मॅरिनेट करण्यासाठी ठेवा. मी सात तास मॅरिनेट करण्यासाठी ठेवले होते. जेवढा जास्त वेळ मॅरिनेट कराल तेवढा जास्त मसाल्याचा फ्लेवर चिकनमध्ये उतरून बिर्याणीची चव आणखीनच वाढते. बिर्याणीसाठी चांगल्या प्रतीचे जुने बासमती तांदूळ घ्या. मी चार किलो चिकनसाठी चार किलो तांदूळ घेतले आहे. बिर्याणीसाठी चिकनपेक्षा तांदूळ कमी प्रमाणात घेतात, परंतु मी कांदा टमाटरचा जास्त वापर करून जास्त ग्रेव्ही बनवली असल्याने चिकन व तांदूळ दोन्ही समप्रमाणात घेतले आहे. तांदूळ दोन ते तीन वेळा स्वच्छ धुवून ते अर्धा ते पाऊण तास भिजत ठेवा. साधारण एक बोट बुडेल इतक्या पाण्यात तांदूळ भिजत ठेवा. तांदूळ भिजत ठेवल्याने तो फडफडीत होतो, तसेच तो लवकर शिजतो. चिकन मॅरिनेट व तांदूळ भिजेपर्यंत बिर्याणीची तयारी करूया. सर्व कांद्यापैकी निम्मे कांदे तळण्यासाठी उभे चिरून घ्या. कांदा तळण्यासाठी कढईमध्ये तेल गरम करून घ्या. तेल गरम झाल्यानंतर उभा चिरलेला संपूर्ण कांदा असा तांबूस रंग येईपर्यंत तळून घ्या. कांदा करपू देऊ नका. उरलेले कांदे फोडणीसाठी अशा प्रकारे बारीक चिरून घ्या. संपूर्ण टोमॅटो फोडणीसाठी बारीक चिरून घ्या. तांदूळ भिजत ठेवून चाळीस ते पंचेचाळीस मिनिट झाल्यानंतर भात शिजायला ठेवूया.
चार किलो तांदूळ शिजवता येईल एवढा मोठा टोप घेतला असून साधारण सोळा लिटर पाणी गरम करायला ठेवले आहे. चार किलोची बिर्याणी करण्यासाठी आपल्या किचनमधील नेहमी वापरणाऱ्या शेगडीपेक्षा मोठी शेगडी घ्या. मोठी शेगडी घेतल्यास भात शिजवण्यासाठी पाण्याला लवकर व आपल्याला हवी तशी उकळी घेता येते. तसेच मोठ्या शेगडीवर जास्त बिर्याणी करण्यास सोपे होते. गॅसवर टोपात भात शिजवण्यासाठी पाणी गरम करण्यास ठेवल्यावर त्यात दोन ते तीन चमचे तेल, चार चमचे शहाजिरे, दोन दालचिनी, पंधरा हिरव्या वेलची, पंधरा लवंगा, पाच तेजपत्ते असा खडा मसाला, बारा अख्ख्या हिरव्या मिरच्या व सहा चमचे पूर्ण भरून मीठ टाकले आहे. मीठ कमी टाकू नका, कारण भातातील पाणी ओतून दिल्याने त्यातील मीठ देखील जास्त प्रमाणात निघून जाते. पाण्यात अर्धा लिंबाचा रस पिळा. लिंबू रसामुळे भात सुटसुटीत तसेच तो पांढरा शुभ्र होण्यास मदत होतो. भाताची चव देखील वाढते. लिंबू पिळल्यानंतर तो लिंबू पाण्यात शिजवण्यासाठी टाकून त्यात थोडी पुदिनाची पाने टाकली आहेत. टोपावर झाकण ठेवून चांगली उकळी येऊ द्या. अशा प्रकारे चांगली उकळी आल्यावर भिजत ठेवलेले सर्व तांदूळ सावकाश उकळत्या पाण्यात टाकावे. पाण्याला चांगली उकळी आल्याने भात लवकर शिजतो, त्यामुळे भात किती शिजला आहे हे लवकर बघत राहा. भात पूर्णपणे शिजू न देता तो साधारण ऐंशी टक्के शिजल्यावर भात थोडासा कच्चा असताना गॅस बंद करून टाकलेला अर्धा लिंबू बाहेर काढा. भातातील पाणी काढून घ्या. भातातील खडा मसाला देखील काढू शकता. भातातील पाणी मी बाहेर ओतले असून भातात उरलेले पाणी नितळण्यासाठी अशा प्रकारे भात चाळणीमध्ये काढून घेतला आहे. अशा चाळणीमध्ये भातामधील पाणी नितळून घेणे सोपे असते. आपला भात कसा पांढरा शुभ्र व सुटसुटीत तसेच आपल्याला जसा हवा आहे तेवढ्या प्रमाणात तो शिजला देखील आहे. गॅसवर फोडणीसाठी आपली संपूर्ण बिर्याणी त्यात मावेल एवढा मोठा टोप घेतला असून कांदा तळून जे तेल उरले होते तेच तेल फोडणीसाठी वापरले आहे. तेल गरम झाल्यावर त्यात तेजपत्ता व उरलेला सर्व खडा मसाला तेलात टाकून चांगला परतल्यानंतर बारीक चिरून ठेवलेला सर्व कांदा टाकून परतून घ्या. नंतर चिरून ठेवलेले सर्व टोमॅटो टाकून व्यवस्थित परतून घ्या. गॅस मंद आचेवर ठेवून मसाला करपणार नाही याची काळजी घ्या. नंतर त्यात सहा चमचे तूप टाकून कांदा व टोमॅटो चांगले मऊ झाल्यावर त्यात एक वाटी आले लसूण पेस्ट टाकून चांगले मिक्स करावे. तुमच्या आवडीनुसार चार ते पाच चमचे लाल तिखट टाका.
तीन चमचे हळद टाका. चांगले परतून घ्या. मसाल्याचा खूपच खमंग असा वास सुटलेला आहे. आता त्यामध्ये मॅरिनेट केलेले संपूर्ण चिकन टाका. तसेच चिकन मॅरिनेट करण्यास ठेवलेल्या भांड्यात शिल्लक राहिलेल्या मसाल्यात ग्लासभर पाणी ओतून धुवून घ्या व ते पाणी फोडणीमध्ये मिक्स करा. चिकनला देखील शिजताना स्वतःचे पाणी सुटते, त्यामुळे जास्त पाणी टाकण्याची गरज नाही. आता त्यात खरपूस तळून घेतलेला कांद्यापैकी निम्मा कांदा टाकून चांगले मिक्स करा. उरलेला कांदा आपण भाताच्या थरांवर टाकणार आहोत. चार चमचे भरून मीठ टाका. दहा ते बारा हिरव्या मिरच्या, एक वाटी कोथिंबीर, अर्धी वाटी पुदिना टाका. चिकनला पाणी सुटले आहे. पाणी आटेपर्यंत मसाला करपून न देता मध्यम आचेवर शिजवू द्या. फोडणीला सुटलेले पाणी आटले का नाही ते अधूनमधून पहा. तसेच चिकन किती प्रमाणात शिजले ते पण पहा. चिकन किंचित कच्चे राहील एवढे शिजवा, कारण आपण बिर्याणीला जो दम देणार आहोत त्यामध्ये देखील चिकन चांगले शिजते. फोडणी करपली तर बिर्याणीच्या चवीमध्ये फरक पडेल, म्हणून फोडणी चांगली द्या. फक्त मसाला करपणार नाही याची काळजी घ्या. कांदा व टोमॅटो जास्त वापरल्यामुळे आपल्याला हवी तशी घट्ट व छानशी चिकन सोबतची ग्रेव्ही देखील बनली आहे. आता चिकनवर भाताचा एक थर लावा. पाच ते सहा छोटे चमचे साजूक तूप वरून टाका. त्यावर तळलेला कांदा, कोथिंबीर, पुदिना टाका. त्यानंतर भाताचा दुसरा थर लावा. आपला भात पांढरा शुभ्र, मऊ व आपल्याला हवा तसा सुटसुटीत झाला आहे. भातावर पुन्हा पाच ते सहा छोटे चमचे साजूक तूप, तळलेला कांदा, कोथिंबीर, पुदिना टाका. नंतर त्यावर भाताचा तिसरा थर लावा.
त्यावर पुन्हा पाच ते सहा छोटे चमचे साजूक तूप, तळलेला सर्व कांदा, कोथिंबीर, पुदिना टाका. आता भाताचा चौथा व शेवटचा थर लावा. उरलेला संपूर्ण भात टाकून घ्या. सात ते आठ छोटे चमचे तूप टाका. बिर्याणीसाठी फूड कलर टाका. तुम्हाला फूड कलरचा वापर करायचा नसेल तर दुधात केसर मिक्स करून ते पाणी कलरसाठी वापरू शकता. बिर्याणी खाली करपू नये म्हणून गॅसवर ॲल्युमिनियमचा सपाट तवा ठेवा. त्यावर बिर्याणीचा टोप ठेवा व गॅस मंद आचेवर ठेवून आतील हवा बाहेर जाणार नाही अशा प्रकारे टोपावर घट्ट राहील असे झाकण ठेवून तीस मिनिटं मंद आचेवर शिजू द्या. गॅसवर तवा ठेवल्यामुळे आपली बिर्याणी खालून करपणार नाही. आता तीस मिनिटं झाली आहेत. आपली लज्जतदार अशी chicken biryani तयार आहे. परंतु या लज्जतदार बिर्याणीला आणखीनच लज्जतदार तसेच खूपच स्वादिष्ट बनवणार आहोत. ते पण बिर्याणीला फक्त दहा मिनिटांचा आपला विशेष व सिक्रेट असा दम देऊन. हा विशेष दम म्हणजे कोळशाच्या निखाऱ्यावर तूप टाकून दहा मिनिटे संपूर्ण बिर्याणीला तुपाचा वाफारा देणे आणि तेही चूल नसताना घरच्या घरी अगदी सोप्या पद्धतीने. प्रथम गॅसवर कोळशाचा अशा प्रकारे निखारा तयार करा. चांगला निखारा तयार झाल्यावर तो निखारा एका वाटीत टाकून ती वाटी बिर्याणीच्या मधोमध दाबून ठेवा. वाटीतील निखाऱ्यावर दोन चमचे तूप टाकून टोपावर पटकन झाकण ठेवा. झाकण दहा मिनिट टोपावर अशा प्रकारे दाबून ठेवा की आतील वाफ बाहेर जाणार नाही. आतील वाफ बाहेर जाऊ नये म्हणून झाकणावर अशा प्रकारे वजन ठेवा. काही जण टोपावर कपड्याने झाकण झाकतात तर काही जण पिठाचे कणिक लावून अशा प्रकारे झाकण ठेवतात. परंतु टोपावरील झाकण जर व्यवस्थित बसत असेल तर याची आवश्यकता नाही. दहा मिनिटांनंतर टोपावरील झाकण काढा. हा बघा संपूर्ण बिर्याणीला कसा जबरदस्त तुपाचा वाफारा मिळालेला आहे. अशा प्रकारे बिर्याणीला दम दिल्यामुळे तुपाचा वाफाऱ्याने छानसा फ्लेवर येतो. त्यामुळे बिर्याणीला खूपच स्वादिष्ट तसेच आगळी वेगळी खमंग अशी चव येते. आता आपली बिर्याणी तयार झाली आहे. या बिर्याणीमध्ये ग्रेव्ही करता मी कांदा व टोमॅटोचा जास्त वापर केला आहे. तसेच स्पेशल असा बिर्याणीला अगदी सोप्या पद्धतीने दम देखील दिला आहे. अशी घरगुती dum biryani अवश्य ट्राय करून बघा, ती तुम्हाला नक्कीच आवडेल. बिर्याणी सोबत कोशिंबीर सर्व करा.
रेसिपी तसेच व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक व शेअर करा आणि आपला अभिप्राय कमेंट बॉक्समध्ये नक्कीच द्या. अद्याप चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल बटन दाबून असेच नवनवीन व्हिडिओ बनवण्यास आम्हाला प्रोत्साहन द्यावे ही विनंती. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपले खूप खूप धन्यवाद.